माऊली पिता बंधू सोयराया, तुझी आमुचाया निश्चयो खरा, शरण तुझ मी विघ्न भंजना, हे दयानिधे श्री गजानना. आ आ मी या ठिकाणी चार गाणी घेईन. shakti tura म्हणजे कमरेच्या खालचं बोललं किंवा नुसत्या प्रेमाच्या गवळी गायला की होत नाही. shakti tura हा शक्तितुऱ्यासारखा झाला पाहिजे. प्रत्येक भागामध्ये काहीतरी भाग असायला पाहिजे. आवाज लय घुमतो रे माणसांना, आवाज होय काय हा तरी. या ठिकाणी मी स्तवन गातो आहे. हा खेरवसे गाव जेव्हा वसला असेल, हा खेरवसे गाव जेव्हा वसला असेल तेव्हा एकही माणूस इथे नसेल. इथे कोणीतरी तो मूळ पुरुष आला, ज्यानं या मूळ पुरुषाचा कौल घेतला आणि खुटी मारली, तिथं मठी बांधली. एकाचे एकवीस झाले, पाचाचे पंचवीस झाले. आज ग्रामपंचायत आली, सरपंच आले, तिथले आमच्या बाकीचा सगळा गोतावळा भरला, माहेरवाशीन आल्या, भावभावकी आली, सगळे सोयरे आले आणि बरकत आलेली आहे. आणि तो गाव कसा वसला असेल या मूळ पुरुषाच्या चरणाशी नतमस्तक होऊन स्तवन शंभू शंकराचं गात आहे. लक्ष असावं. अवघ्या गावाचा कैवारी देव माझा शिवावतारी, अवघ्या गावाचा कैवारी देव माझा शिवावतारी, तुझ वीण मला कोण खेरवसे गावाचा अधिकारी स्वयंभू शिवशंकर मल्हारी खेरवसे गावाचा अधिकारी स्वयंभू शिवशंकर मल्हारी.
हा.
अवघ्या गावाचा कैवारी देव माझा शिव अवतारी. अवघ्या गावाचा कैवारी शिव शंभू शिव अवतारी. तुझ वीण मला कोण तारी खेरवसे गावाचा अधिकारी स्वयंभू शिवशंकर मल्हारी खेरवसे गावाचा अधिकारी स्वयंभू शिवशंकर मल्हारी खेरवसे
अधिकारी
स्वयंभू शिवशंकर
मल्हारी गावाचा अधिकारी स्वयंभू शिवशंकर मल्हारी.
गाव आखाडा हा योजून सीमा आखली हो मोजून.
सीमा आखली हो मोजून, सीमा आखली हो.
त्या मूळ पुरुषानं आणि ह्या जागे मालकानं आणि अधिकाऱ्यानं वीत वीत सीमा आखून घेतली असेल आणि खेरवशाची आता बाउंड्री त्या तहसीलदारामध्ये नोंद असेल, पण पहिला तो मूळ पुरुष ज्यानं ती सीमा आखून घेतली आहे. म्हणून गाव आखाडा हा योजून सीमा आखली हो मोजून.
सीमा आखली हो मोजून, सीमा आखली हो.
खुटी रोवून मठी उभी उभं राहील गाव सजून.
उभं राहील गाव सजून, उभं राहील गाव.
दाणे भरले हो कडसात बळ बरकत हो माणसात. दाणे भरले हो कडसात बळ बरकत हो माणसात. तीन वक्ताला शिदोरी खेरवसे गावाचा अधिकारी स्वयंभू शंकर मल्हारी खेरवसे गावाचा.
अधिकारी स्वयंभू शिवशंकर मल्हारी.
एकवीस झाले एकाचे, पंथ सारे एकमेकांचे.
पंथ सारे एकमेकांचे, पंथ सारे एकमेकांचे.
झाला बाप हा शिवशंकर, भाग्य लेकी आणि लेकांचे.
भाग्य लेखी लेखाचे, भाग्य लेखी लेखाचे.
पालखी नाचे या शिमग्यात, डौले निशान हे डौलात. पालखी नाचे हो शिमग्यात, डौले निशान हो डौलात. तुझ्या नावाची ललकारी खेरवसे अधिकारी स्वयंभू
शिवशंकर मल्हारी गावाचा अधिकारी स्वयंभू शिवशंकर मल्हारी.
मल्हारी. अवघ्या गावाचा कैवारी, देव माझा शिव अवतारी. अवघ्या गावाचा कैवारी, शिव माझा शिव अवतारी. तुझ वीण मज कोण तारी खेरवसे.
गावाचा अधिकारी स्वयंभू शिवशंकर मल्हारी गावाचा अधिकारी
आ
शिवशंकर मल्हारी.
खेरवसे गावाचा अधिकारी स्वयंभू शिवशंकर मल्हारी.